हाय, हॅलो, नमस्कार. आता सगळ्यांच्या सोसायटीमध्ये 26 जानेवारीची तयारी सुरू झाली असेल. आमच्या सोसायटीमध्ये पण 26 जानेवारीचा कार्यक्रम आहे. सो शनिवार रविवार 2 दिवस असल्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये आज कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये सगळ्या कॉम्पिटिशन लहान मुलांच्या, बायकांच्या आणि संध्याकाळी डान्स कॉम्पिटिशन असे आहेत. सो आणि उद्या पूजा वगैरे सगळं आहे. आता सकाळी लहान मुलांची कॉम्पिटिशन झालेली आहे आणि आम्ही राहिलो होतो. आता लहान मोठ्या बायकांच्या वगैरे आहे. सो आम्ही चाललो होतो, खाली जाऊया आणि बघूया कोण कसं. आम्हाला जायचं आहे गेम्स खेळण्यासाठी आणि एनर्जी पाहिजे. सो एनर्जीसाठी मी पिणार आहे एनर्जी ड्रिंक. ते सोनलने केलं आहे आमच्यासाठी एनर्जी ड्रिंक. छान एनर्जी ड्रिंक पिऊया आणि गेम्स खेळायला जाऊया. ॲक्च्युली तिला ते ड्रिंक आवडत नाही, पण मी तिला जबरदस्ती प्यायला लावते. चला, लिफ्टची वाट बघूया. खाली पटकन पटकन जाऊया. लिफ्ट अजून लिफ्ट नाही येत आहे. सीमाताई, से हाय.
नेहमीप्रमाणे आम्ही लेट असल्यामुळे सीमाताईंचं असं तोंड आहे.
हाय हाय सगळ्यांना.
आणि शेलार काकीची पण एंट्री झालेली आहे. ये अजून गेम्स चालू झालेले नाही आहे. सो आम्ही इथे सगळे गप्पा मारत बसलेलो आहोत आणि मी सगळ्यांना हाय करा असं म्हणते, पण कोणीही लक्ष देत नाही. हे सगळे गप्पा मारण्यामध्ये बिझी आहेत. सो गेम्सची पूर्वतयारी चालू आहे. सगळे पुरुष मंडळी गेम्सची तयारी करत आहेत.
पत्रवळी शर्यतीसाठी या साईडला यावे. जो खूप कमी सेकंदात पत्रवळी शर्यत जिंकेल आणि ती लाईन पार करेल त्याला माझ्यातर्फे 501 रुपये, पण विथिन सेकंद झालं पाहिजे ते.
कृपया करून महिलांना विनंती करत आहे की आता थोड्याच वेळात
आणि इकडे गेम्सची अनाऊन्समेंट होते आणि बायकांच्या गप्पा अजूनही संपलेल्या नाही आहेत.
महिलांचे कार्यक्रम चालू होणार आहे स्पोर्ट्स. तर
काय माहिती काय एवढं डिस्कशन करतायत. तेवढ्यात मी सगळ्यांना सांगितलं की हाय करा, तुमचा एक व्हिडिओ घेते.
शेवटची 10 मिनिटं वाट बघितली जाईल. 10 मिनिटानंतर लगेचच स्पर्धा चालू केली.
आणि सगळ्या बघा कशा छान उभ्या राहिल्यात.
प्रेक्षकों के महिला मंडल को सूचित कर रहा हूं कि अभी
सो मस्त एक सेल्फी पण घेतला आणि आता गेम्सला फायनली सुरुवात होणार आहे. डेमो वगैरे दाखवतील पुरुष मंडळी. सो चला, पहिला राऊंड कोण खेळते बघूया. आता इथे हे लाईन्स मारताय, कारण एका वेळी 4 बायका गेम खेळू शकतील, त्यामुळे हे सगळं चालू आहे. आणि बायकांचं बघा काय चालू आहे. दिवसभरात एवढे सगळे गेम खेळलेलो आहेत. आणि इथे सीमाताईने डेमो दाखवायला सुरुवात केलेली आहे कासवाच्या स्पीडने.
असं एकदम हळूहळू करायचं, उद्या झालं तरी चालेल.
कासवाच्या स्पीड.
येस, पहिल्या राऊंडसाठी आहे सीमाताई, निशा वहिनी, सुचेताताई आणि दीपालीताई.
चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक. सुरुवात होत आहे.
बघूया कोण जिंकतंय.
एक, दोन, तीन.
सुचेताताई एकदम फास्ट फास्ट चाललेल्या आहेत आणि वाटते त्याच जिंकणार आहेत. काय स्पीड आहे त्यांचा. वा वा वा, सुचेताताई, सुचेताताई जिंकणार आहे. ये, सगळ्यांना मागे टाकून सुचेताताई पुढे चाललेल्या आहेत.
सुचिता ताई, सुचिता ताई.
आणि ये, सुचेताताई जिंकलेल्या आहे. येस, आता सेकंड राऊंड बघूया यांच्यामध्ये कोण जिंकतंय.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. सुरुवात. एक, दोन, तीन.
येस, यांच्यामध्ये स्टार्टिंगच्या सर्वांची सेम झालेली आहे. बघूया पुढे कोण पुढे जाते, कोण मागे येते. श्वेता वहिनी पण छान खेळतात, पटापट चाललेला आहे. बघूया, पटापट बघूया. चेअर गर्ल्स बघा. सूर्यवंशी वहिनी पण पटापट खेळतात, थोड्याशा पुढे चालतात त्या. अरे यार, श्वेताताई मागे राहिल्या. या जिंकल्या सूर्यवंशी काकी. ये. येस, आता थर्ड राऊंडला आहे सोनल, शेलार काकी, प्राचीताई आणि वहिनी. बघूया आता यांच्यामध्ये कोण जिंकते. सोनल तर एकदम फास्ट फास्ट चाललेली आहे, कदाचित सोनलच जिंकते, पण ठीक आहे, शेलार काकी पण टफ फाईट देतात आहे. बघूया आता कोण कोण जिंकतंय. आणि सोनल जिंकलेली आहे. ये. येस, आता सिनियर लेडीजमध्ये बघूया कोण जिंकते. सिनियरमध्ये फक्त कांचे काकी आणि बावकर काकी आहेत, बाकी सगळ्यात यंग आहेत. सो बघूया कोण जिंकते. मस्त हळूहळू सगळ्यांचं चालू आहे. अनुश्री वहिनी आणि बावकर काकी थोड्या मागे आहेत आणि ह्या सुवर्ण वहिनी, कांचे काकी मस्त पुढे चाललेल्या आहेत. सुवर्ण वहिनीला कांचे काकीने मस्त टफ फाईट देत आहेत. अरे यार, काय होतंय? कांचे काकी अडकल्या अडकल्या. शट शट, थोड्यावरनं ह्या वहिनी जिंकताय असं वाटतंय. कांचे काकी, चला चला. आणि हो, सुवर्ण वहिनी जिंकलेल्या आहेत.
मस्त चांगला गेम स्टार्ट केला होता मी, पण हे बावकर चिटिंग चिटिंग बोलल्यामुळे कन्फ्यूज झाली आणि मी ह्या गेममध्ये हरलेली आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, चकोरसाठी टाळ्या वाजवा जोरात जोरात. चकोर खूप मेहनत केलेली आहे, टाळ्या वाजवा. ती पहिली आली, सगळ्यात पहिली आली, चकोर पहिली आली.
चलो अभी देखते इनमें से कौन जीतेगा, कौन हरेगा. गेम तर स्टार्ट झालेला आहे. अंकिता वहिनी अडकल्या.
मोठे मोठे पाय आहेत. चला लवकर.
येस येस येस, पटापट चाललेल्या आहेत. अंकिता वहिनी पुढे जात आहेत. त्यांना टफ फाईट ह्या दुसऱ्या वहिनी पण देत आहेत. छान चाललंय, पण त्यांचे पाय जमिनीला टेकत आहे, त्यामुळे त्यांची चिटिंग वाटते. चलो अंकिता वहिनी, चला पटापट पुढे चला.
पवनचे पाय अर्धे जमिनीला लागले आहेत.
आणि येस, अंकिता वहिनी जिंकलेल्या आहे. आणि आता परत सेमीफायनल होत आहे. मगाशी जेवढे जिंकलेले त्यांच्यामध्ये परत फायनल होत आहे. पण पंगा इथे चालू होत आहे. सोनल आणि सुचिता वहिनी एकाच राऊंडमध्ये आहेत, पण सुचिता ताई काही हारत नसतात. सगळ्यात यंग लेडीज आहेत त्या, सगळ्या स्पोर्ट्समध्ये जिंकायचं त्यांनी मनावर घेतले वाटतं. चाल सोनल, चाल चाल. आणि सुचिताताईंना किती लोक चेअर करताय, आतू आतू आतू. आणि त्यांची आतू मला असं वाटते जिंकते. ये, आतू जिंकल्या. आणि सेमीफायनल जिंकल्याची खुशी बघा. आता सेकंड राऊंड सेमीफायनलिस्टचा होत आहे. ह्या तिघांमध्ये बघूया कोण जिंकतंय. गेम तर छान स्टार्ट झालेला आहे. आणि कांबळे वहिनी जिंकलेल्या आहे. त्या गेल्या फायनल राऊंडमध्ये आणि सुचिताताई त्यांची आता मॅच होणार आहे.
अटीतटीची लढाई, बघूयात कोण विजय ठरेल. सुवर्णा कांबळे आणि सुचिता कदम यांच्यामध्ये हे फायनल सामना खेळला जात आहे.
चला, सेकंड साईडला.
सोन्याची ट्रॉफी आणि गोल्ड मेडल. बघूया कोणाला गोल्ड आणि कोणाला सिल्वर भेटतंय ते.
चला, ऑल the best दोघांना. सुरुवात, एक, दोन, तीन.
यस, फायनल विजेता आहे सुचेताताई. खुशी बघा, फक्त खुशी बघा त्यांची. आता हा एक गेम सगळ्यांचा खेळून झालेला आहे. फायनल सुचेताताई जिंकलेला आहे. आता दुसऱ्या गेमची तयारी चालली आहे.
संध्याकाळची स्पर्धेची जोरदार तयारी चालली. बापरे, काय डिस्कशन! सीमाताई, सीमाताईचं डिस्कशन चाललेलं आहे. वा वा वा.
हिला पण घ्या.
ही डोळ्याला बघायला, आपल्याला बघायला कशी बघते. चल, हे सांग.
आता इथे दुसऱ्या गेमचं डेमॉन्स्ट्रेशन चालू आहे.
एक हात असा ठेवायचा एका डोळ्यावर, एका डोळा झाकून ठेवायचा आणि हा हात निघाला नाही पाहिजे गेम संपेपर्यंत.
आता हे डेमो दाखवतील आणि नंतर बायका खेळणार आहेत.
आता याला मी 10 रोटेशन मारतो.
नियम आणि अटी सगळे हे सांगत आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता यानंतर हा चालत चालत जाणार आणि त्या बॉटलवर ठेवलेला दगड टिचकीने उडवणार. लक्षात घ्या, टिचकीने उडवणार. बॉटलला हात
आणि इथे सगळ्या लेडीज यांना कन्व्हिन्स करत आहे की 10 रोटेशन नको, 5 रोटेशन दे. पण काही नियमामध्ये बदल केलेले नाही, 10 रोटेशन सगळ्यांना देणार आहे. आणि पहिल्या राऊंडसाठी सोनल, अंकिता ताई, कमळे वहिनी अशा सगळ्या रेडी झालेल्या आहेत. बघूया आता यांच्यामध्ये कोण जिंकते. चलो स्टार्ट करते हे गेम को.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा, चला.
आणि ह्या गेममध्ये पण सोनल पटापट पळत पळत चाललेली आहे. याय, सोनल जिंकलेली आहे. चला, आता दुसऱ्या राऊंडची सुरुवात झालेली आहे आणि आता ह्या सगळ्यांनी सुचिताताईंसोबत पंगा घेतलेला आहे. आता सुचिताताईच याच्यामध्ये जिंकणार आहे. सीमाताई सगळ्यात पहिले आले, पण त्यांचा डगर काय उडला नाही. पण यात सुचिताताई जिंकलेला आहे.
चला, चव्हाण वहिनी.
शेलार काकी आणि कानसे काकींना मजा येते असं वाटतंय. शेलार काकींची खुशी बघा फक्त. बघूया आता याच्यामध्ये कोण जिंकते. चलो. याच्यामध्ये जिंकलेलं आहे श्वेता वहिनी. ये. आणि आता ह्या राऊंडमध्ये यामिनी वहिनी आणि जामसांडेकर काकू आहेत. बघूया कोण जिंकतंय. गेम तर छान स्टार्ट झालेला आहे. ये, यामिनी वहिनी पुढे येताना दिसताय. कोणी मारली? ये, नूतन काकी. नूतन काकी जिंकलेले आहे. तर ह्या राऊंडमध्ये आहे सगळ्या यंग लेडीज. बघूया ह्या सगळ्या यंग गर्ल्समध्ये कोण जिंकतं आहे. आणि यांना 15 राऊंड होते, सो यांनी 15 रोटेशन करून पळत आहेत या. ये, ही जिंकलेली आहे. हिचं नाव मला माहिती नाही आहे. आता ह्या राऊंडमध्ये आमच्या सुलूवहिनी खेळत आहेत, पण त्या जिंकल्या नाही, पवार काकी जिंकल्यात. आता परत सगळ्यांची सेमीफायनल मॅच चालू आहे आणि त्यांना चिअर त्यांची सगळे भाचे करत आहे सुचेताताईंना, आ तू, आ तू. आणि येस, आतू जिंकलेली आहे. सेमीफायनलचा सेकंड राऊंड नूतन काकी आणि पवार काकीमध्ये होत आहे.
ये, पवार काकी जिंकल्या. सेमीफायनलचा थर्ड राऊंड सोनल आहे याच्यामध्ये. बघू आता यांच्यामध्ये कोण जिंकतंय. ये, सोनल जिंकलेली आहे. ही दुसरी मुलगी जिंकली.
क्रमांक पटकावलेले आहेत सुवर्ण कांबळे. कुठे आहेत कांबळे वहिनी? पुढे या. तर तुम्ही खूप चांगला खेळ दाखवला. तुम्ही प्रथम क्रमांक पटकावला, तुम्ही दुसरे क्रमांक पटकावला. आता त्यासाठी तुम्ही नाव घेऊन टाका.
आता इथे थर्ड गेम स्टार्ट होत आहे आणि थर्ड गेमचं डेमॉन्स्ट्रेशन देत आहे सुमित आणि साहिल. बघूया आता हा नक्की काय गेम आहे आणि कोण कोण खेळते आणि कसं जिंकतोय. चला, स्टार्ट करूया.
आणि
सिम्पल पण इंटरेस्टिंग गेम आहे. पेन्सिल नाकामध्ये पकडून ती पेन्सिल पकडून घ्यायची आणि बाटलीमध्ये जाऊन टाकायची आहे. सो इंटरेस्टिंग आहे. बघूया कोण कोण जिंकते आता. आता पहिलाच राऊंड आमच्या सगळ्या रॉकिंग गर्ल्स करत आहेत. सो बघूया आता यांच्यामध्ये कोण जिंकते. चला, स्टार्ट करूया.
एक, दोन, तीन. टीचर लोक जिंकतात. तीन.
आणि ह्या गेममध्ये मी जिंकलेली आहे. मस्त आणि इंटरेस्टिंग गेम आहे हा. मजा येते हा गेम खेळायला. आता बघूया यांच्यामध्ये कोण जिंकतंय. मला वाटतं ती मिडलवाली यंग आहे, सो तीच जिंकेल. आणि यस, तीच जिंकलेली आहे. आता ह्या राऊंडसाठी पालशेतकर वहिनी, नूतन काकी आणि प्राचीताई होत्या, तर याच्यामध्ये जिंकलेल्या आहेत. ये, प्राचीताई जिंकल्या. आता इथे सगळे सिनियर सिटीजन आहेत आणि ह्या दुसऱ्या काकी आहेत, त्या जिंकणार आहेत. पालशेतकर काकी हरलेल्या आहेत. लास्ट सिनियर सिटीजनच्या राऊंडमध्ये आईने पार्टिसिपेट केलेलं आहे. बघूया आता कोण जिंकते. आई पुढे आलेल्या आहेत का बाकी पडते की काय बघूया. नाही, थोड्यावरून आई हरलेल्या आहेत.
वहिनी, श्वेता वहिनी, अश्विनी चकोर, सचित्रा तिवारी, अंजली पवार, कार्तिका चव्हाण आणि प्राची चव्हाण हे टोटल 7 विनर आहेत. यातून आपण तीन तिघांची घेऊया, शर्यत घेऊया.
आता इथे सेमीफायनल चालू आहे दोघी दोघींमध्ये आणि ह्या राऊंडमध्ये दीपालीताई जिंकलेल्या आहेत. श्वेताताई आणि प्राचीताईमध्ये कोण जिंकतं? यांच्यामध्ये श्वेताताई जिंकलेल्या आहेत. ये. आणि आता आमच्या तिघींमध्ये ॲक्च्युली मी जिंकली होती, पण व्यवस्थित बघितलं नामुळे आमची परत शर्यत घेतली आणि त्याच्यामध्ये अंजली जिंकली होती, मी हारलेली आहे.
इथे सगळे गेम्स खेळून झालेले आहे, सगळे सेलिब्रेशन करतात.
अशा प्रकारे स्मोक सगळे झालेले आहे आणि संध्याकाळी सगळ्यांचा डान्स कॉम्पिटिशन आहे.
सो सगळे गेम्स खेळून आम्ही आता घरी आलेलो आहे. संध्याकाळी डान्स कॉम्पिटिशन आहे.
सो त्यासाठी तयारी आहे.
घरी येताना एका काकीच्या घरी हळदी कुंकू होतं, ते पण करून आलो.
मगाशी वरती येता येता एका
आता थोडासा स्वयंपाक वगैरे करूया आणि संध्याकाळी डान्स कॉम्पिटिशनची तयारी करायची आहे. रेडी पण व्हायचं आहे.
चाय पिऊया, तयार डान्स कॉम्पिटिशन.
सो चला पटापट स्वयंपाक करूया, रेडी होऊया आणि बघूया.
सो आता रेडी होऊन आम्ही चाललेलो आहे डान्स कॉम्पिटिशनसाठी. आम्ही दोन डान्स घेतलेले आहेत. सो बघूया कसे व्हिडिओ होत आहे. कदाचित मी माझ्या दोघं डान्स एका व्हिडिओमध्ये आणि बाकी सगळ्यांचे एका व्हिडिओमध्ये असं एडिट करेन, पण बघूया आता काय होतं आहे. सो पहिला डान्स कोणता आहे, दुसरा कोणता आहे, याच्यासाठी एक्सायटेड आहात का? चला खाली जाऊन बघूया. सगळे जमा झाले, नेहमीप्रमाणे आम्ही लेट आहोत. जाऊया पटापट.
छान रेडी होऊन खाली आलो होतो. अजून डान्स कॉम्पिटिशन चालू झालेलं नाही आहे. तोपर्यंत आम्ही फोटो सेशन वगैरे करून घेतलं आणि लहान मुलांचे थोडे 4-5 डान्स झाल्यानंतर आमचा डान्स होता. आणि हा आमचा फर्स्ट डान्स आहे, जो ऑलरेडी यूट्यूबवरती मी अपलोड केलेला आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मध्ये काही लहान मुलांचे डान्स वगैरे झाले, ते आम्ही एन्जॉय केले. तोपर्यंत दुसरे ड्रेसिंग चेंज करून आलो आणि त्याच्यावरती पण छान परफॉर्मन्स केला. हा आमचा सेकंड डान्स आहे आणि याच्यासाठी खूप छान सेलिब्रेशन झालं. सगळ्यांना खूप आवडला. सगळ्यांनी छान स्मोक बॉम्ब वगैरे उडवला होता आणि छानसे आम्हाला बक्षीसही भेटले होते. पहिल्यांदा आयुष्यामध्ये स्टेजवरती डान्स केला आणि त्याच्यासाठी इतकं छान सेलिब्रेशन आणि इतकं कौतुक आमचं सगळ्यांनी केलं, त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.